नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नांदगाव शहरात प्रचारफेरी दरम्यान सुहास अण्णा कांदे यांना उत्कृष्ट प्रतिसाद. महायुतीचे उमेदवार तथा आमदार सुहास कांदे यांनी आज नांदगाव शहरातून प्रचारफेरी काढली असता तिला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या फेरीचे वैशिष्ट्य असे की मतदारसंघाच्या राजकीय इतिहासात प्रथमच शहरातील नामांकित व्यापाऱ्यांनी घरच्या सदस्यांसह संपूर्ण प्रचार फेरीत सहभाग नोंदवला. त्यामुळे ही प्रचार फेरी अभूतपूर्व अशा उत्साहात पार पडली. या प्रचार फेरीत आमदार सुहास कांदे, माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार, सौ अंजुमताई कांदे, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, अरुण पाटील, शिवाजी पाटील, बबलू पाटील, माजी सभापती विलास आहेर, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, महावीर जाधव, मनोज चोपडे, आनंद कासलीवाल, बालकाका कलंत्री, अमोल नावंदर, प्रमोद भाबड, सागर हिरे, देविदास मोरे, दत्तराज छाजेड, संजय सानप, गणेश शिंदे, समाधान पाटील, जीवन गरुड, सी शहर प्रमुख सुनील जाधव आदींसह शहरातील पारख, कलंत्री, कासलीवाल, जैन, खरोटे, बाविस्कर, लोहाडे, सेठी, करवा, चांडक, फोपलिया, लोढा, छाजेड, गंगवाल, भावसार, विस्पुते, पवार, कासार, राजपूत, शेख, खान, राव अंदोरे, दाभाडे, जोशी, गायकवाड, मोकळ, पांडे, ठाकूर, रत्नपारखी, शांडिल्य, नेमनार, गुप्ता, दीक्षित, शर्मा, नाशिककर, दुसाणे, गुरव, कायस्थ, सुराणा, चोपडा, सोर, खैरनार, आंबड, संगवे आदींसह असंख्य व्यापारी बांधव व शिवसेनेचे नेते, शिवसैनिक, महिला पदाधिकारी या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. गुप्त मंगल कार्यालयापासून सुरू झालेली ही प्रचार फेरी शनी चौकातून सोनार गल्ली, कासार गल्ली, शिवाजी चौकात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून भेंडी बाजार, अहिल्यादेवी चौक, फुले पुतळ्याजवळ आल्यानंतर महात्मा फुले यांना पुष्पहार अर्पण करून गांधी चौकात महात्मा गांधी यांना अभिवादन करून फरशी पुलावरून आंबेडकर चौकात आली. तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून जुन्या तहसील जवळ आल्यानंतर हुतात्मा चौकात या प्रचार फेरीचा समारोप करण्यात आला. या प्रचार फेरी दरम्यान प्रत्येक गल्लीत, चौकात सर्वच व्यापारी वर्गाच्या धर्मपत्नींनी आमदार सुहास कांदे यांचे औक्षण केलं व विजय भव असा आशीर्वाद दिला. तर मुलांनी घरच्या दुकानाच्या गच्चीवरून आमदार कांदे यांच्यावर पुष्पवृष्टी करत जणू विजयाची साक्षच दिली. तर ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी तर काही ठिकाणी धनुष्यबाण रांगोळीतून साकारल्याचे दिसून आले.
शिवसैनिकांनी प्रचार फेरी दरम्यान शिवसेना स्टाईलने जोरदार घोषणाबाजी करत अवघे शहर भगवमय करून टाकलं होतं. तसेच सद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज नांदगाव तालुका संपूर्ण श्री संप्रदाय यांच्या वतीनं व फोटोग्राफर यांचा जाहीर पाठिंबा आहे. कार्यकारी संपादक आर टी आहेर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.